मंदिर समितीच्या वतीनं भाविकांना सातत्यानं चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न केला जातो. वेगवेगळ्या सुविधा या ठिकाणी देण्यासाठी मंदिर समिती सातत्यानं प्रयत्न करते आहे. नेमक्या मंदिर समितीनं काय सुविधा दिलेत, कशा पद्धतीने नियोजन केलं आहे, या संदर्भात आपल्याशी बातचीत करण्यासाठी विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे व्यवस्थापक मनोज श्रोते सर आहेत. सर, काय सांगाल, पंढरपूरच्या वेशीवरती संतांच्या पालख्या येऊन ठेपलेत, वारकऱ्यांचा मोठा मेळा, वैष्णवाचा मेळा पंढरपूरमध्ये येते, मंदिर समितीच्या वतीने कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने दरवर्षी दहा रिद्धी पदस्पर्श दर्शन रांग शेड केले जातात. परंतु यावर्षी वाढती लोक वाढती भाविकांची संख्या गृहीत धरून मंदिर समितीने पंधरा
पत्राशेड.
पदस्पर्श पत्राशेड उभा करण्यात आले आहेत. त्यामधील कपॅसिटी सुमारे सत्तर हजारपर्यंत आपण नेत आहोत. पस्तीस हजारची पहिली होती, अजून पस्तीस हजारची आपली कपॅसिटी होत आहे. आतापर्यंत गेल्या दहा दिवसामध्ये भाविकांचा जो ओढा आहे तो सलग बारा पत्राशेड पासून कंटिन्यू आहे. सुमारे पाच ते सहा लाख भाविकांनी दर्शन घेतले आहे. दर्शन पदस्पर्श दर्शन रांगेमध्ये बैठक व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, चहाची व्यवस्था आणि जेवणाची व्यवस्था, तसेच सर्व आपत्ती मदत आपत्ती कक्ष, पोलीस प्रशासन, वैद्यकीय आरोग्य सुविधा, सर्व प्रकारच्या सुविधा मंदिर समितीने भाविकांना जागेवर देण्यात आले. भाविकांच्या हाकेवर प्रशासन उभा आहे.
खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं पालकमंत्री असतील किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं असेल की वारकरी हाच आमचा व्ही I P आहे, त्या पद्धतीने मंदिर समिती प्रयत्न करत आहेत. मंदिर समितीला सगळ्यात महत्वाचा जो निर्णय असेल की जो व्ही I P दर्शन बंद करणं, तो व्ही I P दर्शन बंद करण्याचा निर्णय कशा पद्धतीने झाला, त्याचा परिणाम काय होतो यावरती?
व्ही I P दर्शन बंद करण्याचा निर्णय मान्य जिल्हाधिकारी आणि मंदिर प्रशासनाच्या मंदिर समितीच्या विचारामधून झालेला आहे. त्यामुळे जिथून जिथे पंधरा ते सोळा तास दर्शनाला लागत होते तिथे आता फक्त पाच ते सहा तास दर्शनाला लागत आहेत. आणि मान्यवर व्यक्तींना सुद्धा जे स्वतः मंत्री महोदय किंवा जे शासन मान्य आहेत अशा व्यक्तींच्या सोबत एक किंवा एक प्लस तीनच माणसं सोडली जात आहेत. त्यामुळे भाविक व्ही I पींची संख्या पूर्णपणे रोडायला असून आज जो खरा पदस्पर्श दर्शन रांगेतील भाविक आहे तोच खरा व्ही I P झालेला आहे. त्यामुळे दर्शन सुखकारक होत आहे आणि भाविक समाधानी आहे त्याबद्दल.
खरं तर मंदिर समितीने हे निर्णय अनेक वर्षापूर्वी घ्यायला पाहिजे होता, परंतु राजकीय पार्श्वभूमी असेल किंवा इतर गोष्टी असतील त्या कुठेतरी कमी पडत असतील, पण मंदिर समितीने यावर्षी ठोस भूमिका घेतली, याला नेमकं कारण काय असावं?
असं काही नाही, मागच्या वेळेस हा निर्णय होणं अपेक्षित होतं.
कारण मला वाटतं तुकाराम मुंडे साहेबांच्या वेळेस हा व्ही I P दर्शनाचा बंद झाला होता का?
दोन हजार पंधरा साली तुकाराम मुंडे साहेबांच्या काळात हा निर्णय झालेला होता. पण तदनंतर कालांतराने राजकीय पार्श्वभूमी, मंदिर समितीमधील सदस्य किंवा इतर काही कारणामुळे ती गोष्ट घडली जाऊ शकली नाही. परंतु यावर्षी सर्वांनी प्रयत्न केल्यानंतर ती घडलेली आहे आणि त्याचं फलस्वरूप भाविकांना पाच ते सहा तासामध्ये दर्शन होत आहे. आणि मंदिरात जतन संवर्धनच्या वतीने जे काम झाले, मंदिरात भाविक गेल्यानंतर तेवीस ते चोवीस डिग्री टेम्परेचर च्या वातावरणात जातो, त्यामुळे त्याचं दर्शन झाल्यानंतर त्याला अतिशय आनंदी आणि सुखावह वाटत आहे.
खऱ्या अर्थाने ते सुखावणार. सातशे वर्षापूर्वीचं जे मंदिर आहे, पुरातन जो विभाग आहे त्या पद्धतीने काम केलं ते मूळ रूप कुठेतरी या ठिकाणी भाविकाला पाहायला मिळतंय. शेवटचा प्रश्न, दोन दिवसानंतर आषाढी एकादशी सोहळा आहे, मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी महापूजा करणार आहेत, त्यावेळेस कुठं शासकीय महापूजा वेळ कमी करण्यासंदर्भात काय प्रश्न चर्चा झाली का? कारण त्यावेळेस सुद्धा दर्शन पदस्पर्श दर्शन आहे ते बंद केलं जातं, तो वेळ कमी करण्यासाठी कुठे प्रयत्न झालेत का?
हो, त्यावेळेसाठी सुद्धा प्रयत्न झालेला आहे.
किंवा त्यावेळेस काय
दरवेळेस आपण साडेबारा वाजता दर्शन बंद करतो आणि सीएम साहेबांची पूजा तीन वाजून तीस मिनिटं सुरू झाल्यानंतर दर्शन सुरू सुरू करतो, म्हणजे सुमारे तीन तास दर्शन बंद होतं. ह्यावेळेस मंदिर समितीची पाद्यपूजा आणि नित्यपूजा ही एक वाजता सुरू होणार आहे. ती दोन पर्यंत, पावणे दोन पर्यंत संपल आणि पावणे दोन पासून पंधरा मिनिटात सीएम साहेबांच्या पूजेची तयारी होईल आणि सीएम साहेबांची पूजा सुद्धा दोन वीस ला सुरू झाल्यानंतर ती मॅक्झिमम तीन दहा ते तीन पंधरा पर्यंत करण्याचा. त्यामुळे दरवर्षी जे तीन तास वर्ष दर्शन बंद असते ते यावर्षी अडीच तास ते सव्वा दोन तासावर आणण्याचा नियोजन चालू आहे.
अर्धा ते पाऊण तास कुठेतरी वेळ कमी करण्याचा प्रयत्न करणार होतात.
वाढेल वाढेल आणि त्या माध्यमातून सोळा वीस हजार भाविक जास्त दर्शन घेतील.
तर खऱ्या अर्थानं जो भाविक आहे तो भाविकच व्ही I P आहे आणि त्या भाविकाला सर्वोत्तम सेवा देण्यासाठी मंदिर समिती असेल, प्रशासन असेल, ते चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतात. येणाऱ्या दोन दिवसावरती आषाढी एकादशी सोहळा आहे आणि यावरती लाखो भाविक या ठिकाणी पदस्पर्श दर्शन घेऊन बाहेर पडणार आहेत आणि येणारा आषाढी एकादशी सोहळा निर्विघ्नपणे पार पडण्यासाठी मंदिर समिती आणि जिल्हा प्रशासन सातत्यानं प्रयत्न करत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट तेजससह बालाजी फुगारे, पंढरपूर.